ताज्या घडामोडींसोबत अपडेट राहण्यासाठी vadar parivartan news channel subscribe करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे आमचे अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. नमस्कार, वडार परिवर्तन न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मी प्रणाली. चला तर मग पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
सांगली कृष्णा नदी बंधाऱ्यावर अमरधाम स्मशानभूमीजवळ पुरुष जातीचा मृतदेह आढळून आला. ही बातमी स्पेशल रेस्क्यू फोर्सचे महेश गव्हाणे यांनी सांगली शहर पोलीस ठाण्यास कळवले. घटनास्थळी सांगली शहर पोलीस ठाण्याचे अधिकारी व कर्मचारी येऊन घटनेचा पंचनामा केला. महेश गव्हाणे यांना तो मृतदेह पाण्यावर तरंगताना निदर्शनास आला. घटनास्थळी स्पेशल रेस्क्यू फोर्स जाऊन तो मृतदेह बाहेर काढून शवविच्छेदनासाठी शासकीय रुग्णालयात पाठविण्यात आला. मृतदेहाची ओळख पटली असून मृत व्यक्तीचे नाव आर्यन माने, वय 21 असून राहणार करंजे, तालुका खानापूर. शिक्षणासाठी सांगली येथील गव्हर्नमेंट कॉलनी येथे राहत होता, परंतु 4 तारखेपासून मिसिंग असल्याची कंप्लेंट नोंद होती. सांगली कृष्णा नदीवर त्याची सायकल मिळून आली होती. त्याचा शोध घेतल्यास आर्यन माने मिळून आला नाही, परंतु आज रोजी सकाळी 7 वाजता बंधाऱ्यावरती त्याचा मृतदेह पाण्यावर तरंगताना आढळून आला. पुढील तपास सांगली शहर पोलीस ठाणे करीत आहे. स्पेशल रेस्क्यू फोर्सचे कैलास वडर, महेश गव्हाणे, वैभव शिंदे, अमीर नदाफ, आप्पालाल नदाफ इत्यादींनी रेस्क्यू केले.